नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या कृषी विभागाने शेतकऱ्यांसाठी शेळी पालन योजना सुरू केली आहे. या योजनेत महिला आणि मागास प्रवर्गासाठी 75% अनुदान आणि खुल्या प्रवर्गासाठी 50% अनुदान दिले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळी पालन योजनेविषयी माहिती घेऊयात. शेतकरी मित्रांनो, शेळीपालन योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना वातावरणाशी सुसंगत अशा प्रजातींच्या 10 शेळ्या आणि 1 बोकड असे गट वाटप करण्यात येते. महिला बचत गटांना अनुदान व प्रशिक्षण देणे, महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, शेतकऱ्यांसाठी रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे, तसेच शेळी आणि मेंढी पालन व्यवसायाला चालना देणे व शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थिती सुधारणा आणणे असे शेळी पालन योजनेचा उद्देश आहे. शेळी पालन योजनेचा अर्ज करणारा अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा, तसेच पूर्वी या योजनेचा लाभ घेतलेला नसावा. शेळी पालनासाठी स्वतःची जागा व चाऱ्याची व्यवस्था असावी. अर्जदाराचे वय 18 ते 55 वर्षांदरम्यान असून शेळीपालन प्रशिक्षण घेणे आवश्यक असेल. एका कुटुंबातील एकच सदस्याला या योजनेचा लाभ घेता येईल. शेतकरी मित्रांनो, शेळीपालन योजनेचा अर्ज करण्यासाठी आधार कार्ड, रहिवासी दाखला, बँक पासबुक, प्रशिक्षण प्रमाणपत्र, पासपोर्ट साईज फोटो आणि राशन कार्ड ही कागदपत्रे लागतील. योजनेचा अर्ज महाराष्ट्र राज्य सरकारच्या अधिकृत वेबसाईटवरून ऑनलाईन पद्धतीने करता येईल किंवा ऑफलाईन अर्जासाठी ग्रामपंचायत किंवा जिल्हा कार्यालयात अर्ज भरावात. अशा प्रकारे राज्य सरकारच्या शेळीपालन योजनेचा लाभ घेता येईल. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.